नमस्कार मित्रांनो, सव्वीस जानेवारीचा एक तारीख दोन हजार सव्वीस. तुम्हा सगळ्यासनी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जय माता दी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आमचा विहान बाबा बघा, सकाळी उठल्या उठल्या जडलाय उसावर. हे काय बरोबर आहे का? आहे का? हा, उठले की ऊस काय, उठले की ऊस. मग काय, आपण सकाळी सकाळी उठलो, गोट्यावरून जाऊन आलो, गोट्यावर पाणी भरलं, शेणं काढले, आता आलो घरी. घरी आलो की ए जा मम्मीला मला चहा मागितला बाप्पानं, जा चहा मस्तपैकी प्याचा, आंघोळ करायची आणि आपला दिनक्रम चालू.
चा काय सांगून मला झोप
दुकानावरती जायचं, गाडी आली असेल मुं- मुंबईवरून गाडीकडे हेलपाटा मारून यायचा
नाही कोयता मग पुढे ते चारी होईल.
आणि आपल्या कामाचं नियोजन चालू करायचं. आता नऊ वाजलेत, आंघोळ केली पाहिजे पटापटा. ह्यो बघा ऊस. ए ऊस कुणाला पाहिजे? ऊस ऊस खाणारा पैलवान कुठं आहे? कुठं आहे ऊस खाणारा पैलवान? हात वर कर, हात वर कर. ऊस कोण खातंय? हात वर कर की. बघा गेला हात पळून. ही आमचा विहान म्हणजे एक कार्टूनच आहे. सकाळी उठलं की त्याला दूध लागतं, बदाम लागते ते, आणि लगेच ऊस खाया. माझ्या मागं लागतो गोट्यावर. गोट्यावर येणार, टाइमपास करणार, परत माझ्यावर घरी येणार. यांचं कामच. आणि ह्यो आमचा राग्या बसलाय बघा मस्तपैकी माझ्यापाशी. बघा, बघून घ्या. रघु, हे रघु, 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 हे रघु, रघु आहे आमचा रघु. कसं आहे राग्या म्हणा त्याला, राग्या. ग्रेहाऊंड ही श्वान आहे, ह्यो श्वान आहे ते ग्रेहाऊंड जातीचा आहे. टॉप क्वालिटीचं ब्रीड आहे आपल्याकडे घरी. नाद आपल्याला श्वान क्षेत्राचा आहे बघा. सगळ्या नाद संपेल पण श्वानचा नाद आपला कधी संपणार नाही. का? आपला नादच वेगळा. मित्रांनो, प्लीज शेअर, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.